पुढे घ्या, पावसाचं पाय सटकणार, हळू घ्या जरा.
चला चला.
चला आवाज द्या. चला इकडे घ्या, इकडे जाऊ द्या.
मित्रांनो जोडी बघू शकता आपण.
आणा इकडे आणा. हे सचिन कुठे गेल तू पाहिलं? चला कोण आहे, द्या नोट द्या दादा. द्या बरं नोट.
म्हणा तंगड नको पटरे या माणूस
होय,
गावावरले पाय मग उचलून राव.
कोण आहे घेणारे, नोट द्या. जाओ घेणार जाओ. जोड़ी के एक इक्कीस दो नोट दो.
मित्रांनो बघू शकता चार चार दाते दोन्ही पण
लेने वाला हो ना हमको, हम कम ज्यादा देते, सिर्फ लेने वाला हो ना.
हा एक इकडे.
सिल्लोडचे, सिल्लोडचे. ह्या जोडीची किंमत त्यांनी विचारलेली आहे, त्यांना एक लाख एकवीस हजार आपण सांगितलेले.
सांगितलेले.
आता त्यांची नोट घेऊ, त्यांची इच्छा असेल ते मागणार, आपण कमी जास्त देणार आहे.
हम्म बरोबर आहे.
हा शंभर टक्के देणार, वापस नाही पाठवणार.
बर
हा है क्या आपको पसंद है क्या?
ओ वासर पा वडरे पुढं वासर.
नाद झाला पाहिजे लाट. हा माल पुसेगाव यात्रेचा माल आहे.
पुसेगाव यात्रेचा माल.
हा पुसेगाव यात्रेचा माल आहे,
हा
एकच नंबर माल आहे.
एकच नंबर माल आहे.
हा आप आप पा वासर क्वालिटी पा,
एकच नंबर क्वालिटी बाज वासर.
फक्त घेणारा पाहिजे. फक्त घेणारा. टायमाला दहा वीस हजार कमी जास्त.
दहा वीस हजार कमी जास्त
हा फक्त नोट दिली पाहिजे आणि घेणारा पाहिजे, वापस
घेणार पाहिजे,
बरोबर आहे.
नाही पाठवणार आपण कोणालाच.
वापस नाही पाठवणार.
हा चल पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
चार चार पाच.
लावा दादा, लावा म्हणले बदलू काय जा गोरे जा ना बाहेर, गोरे जा.
मित्रांनो बघू शकता बैलांना म्हणजे गोऱ्यांना पाहण्यासाठी एवढी गर्दी झाली आहे.
बोला ना दादा, द्या नोट द्या. कोणी घेणार आहे नोट द्या,
हे बघू शकता आपण.
द्या बोवणीच्या टायमाला. हा म्हणजे नाही होणार, होणार झालेला म्हणजे व्यवहार होणार शंभर टक्के.
<laughs>
आपला जो शब्द निघाला ना गिरायकाला वापस नाही, नाही तर मग नाहीला औषध नाही.
नाही नाही
या दादा नोट बघा, जनतेचं प्रेम बघा आपल्यावर.
दादा कामच तसं आहे, मन मोकळं काम आहे, फक्त हात सोडा आणि फक्त जिभ्याने मागा. एक लाख एकवीस सांगितलं दादा तुम्हाला मी. बोला किती रुपयाला घेता? बर बोला. असं दादा पंचेचाळीस हजाराला मागणी झाली.
हो,
यांनी सुरुवात चांगली केलेली आहे, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो आणि जो कमी मागतो तोच मित्र असतो, काही हरकत नाही.
तोच घेतो. बरोबर.
तर मंडळी, असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बैल बाजार या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि ती पुढची बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
बरं एक लाख अठरा हजार एकवीस सांगायचे, नाही तेवढे मला तुम्ही दिले नाही. आबा पाच मिनिटात फोन करतो तुम्हाला, फक्त व्यवहार चालू आहे, एक पाच मिनिटात कॉल करतो तुम्हाला.
बहुत जास्त
बर बोला बरं, कुठले आपण? रावेरून आलेले. हा रावेरून आलेले.
रावेरवरून आलेले आहे मित्रांनो.
या वासरांचा व्यवहार चालू आहे. वासर पुढे घे जरा, पुढे घे वासर.
चला चला
वासरांचा व्यवहार होणार शंभर टक्के आणि आपण बी दहा पाच हजाराने कमी जास्त देणार आहे, देणार म्हणजे देणार. बघा वासरांची झलक, पहा पहा वासरांची झलक.
वाचरा बहुत भारी, वाचरो बहुत भारी.
हा हळू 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 हळू, बस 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 बस. वांद्रा वांद्रा टाईप उड्या मारताय ते बघा.
वाचरू बहुत भारी है. जो बेच रहा हूँ मना.
चला चला बोला बरं दादा, पुढे या. नाव सांगा ना तुमचं. सदा भाऊ नेमाने, मुंदलवाडी.
कुंदलवाडी रावेर.
हा गरीब आहे, गरीब आहे वासर, गरीब आहे एकदम, काही टेन्शन नाही. बरं बोला. चालायला दादा वासर आहे, दोन चार दिवस लाईन लावा लागेल. आज गाड्याला चालू आहे, काही पण बोलायचं त्याच्यात मजा नाही. हा आमच्या काही घरचे नाही ते, आम्ही असं आणतो असं विकतो.
हॅलो हो
चला बोला बरं. ज्यांनी हात बांधलेले असतील प्लीज हात सोडून घ्या, म्हणजे व्यवहार जल्दी होणार आहे. आणि या जोडीचा व्यवहार, सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे. हा असं उभी कर ना अशी फिरून, तो तिकडे पाहिजे जरा, पुढे जाईन पुढे जाऊन मागान. हा फिरव जागेवर, झिरो टन मार जरा. बस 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 बस. थांबलेली आहे गाडी, गाडी थांबलेली आहे नंबराला, नंबराला गाडी थांबलेली आहे, व्यवहार चालू आहे गाडीचा. हा नंबराला गाडी थांबलेली आहे, जोडीचा व्यवहार चालू आहे. व्यवहार तोडणार नाही, व्यवहार देणार, शंभर टक्के वासरं देणार आहे. बरं बोला बरं. बरं एक लाख पाच हजार दादा, त्यांनी जोडीची किंमत साठ हजारला मागणी झालेली आहे.
मित्रांनो, साठ हजार केले जोडीची किंमत.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
मागू द्या मागू द्या, जो कम मागतो तोच घेतो.
या बाजूला जाऊ दे आणि पुढे ब्रेक लावून जरा आवाज देत चाल.
मित्रांनो, वासर बघू शकता तुम्ही, वांद्रावणी उड्या मारताय डायरेक्ट.
बस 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 बस, ब्रेक लावला पाहिजे, गाडी नंबरावर लागलेली आहे.
बघा वासरा
मागचं तीन
मार्केट जाम केलेलं आहे. व्यवहार होणार म्हणजे व्यवहार. चला घ्या, या इकडे या दादा, असे पुढे या, व्यवहाराला पुढे या, तुम्हाला देणार. ते बघ तुम्ही शिजवणार, दुसरा खाऊन जाणार. साठला आणि सत्तरला घ्यायला नाहीये, ठेप्यावर मागा वापस नाही, नाही तर नाही औषध नाही.
नाही.
हा पण असं एक टिंगल केल्याशिवाय बी सिंगल मिळत नाही. टिंगल थोडीफार केलीच पाहिजे.
सिंगलला काय करता हो?
बरं बोला बरं, किती रुपयाला घेता? साठ आणि सत्तरला मागू नका. आणि मला कोणी दीड लाख आणि पावणे दोन लाख देत नाही.
पन्नास चांगले भाऊ
घेता किती रुपयाला?
घ्यायची सांग.
कितीला घेता? पन्नास आणि साठ बोलू नका. बरं एक लाख पाच हजार नाही. बरं कितीला घेता?
चांगलं तुम्ही तुम्ही सांगा.
लय सांगताय ना हो.
बरं घेता किती रुपयाला?
साठ लावून टाका,
स्वस्त आहे आज, स्वस्त आहे.
साठ लावून टाका.
अरे ते साठ टक्कावांचे ऐकले ना हो, तुमच्या वटावर होतं, माझ्या तोंडावर होतं ते साठ. साठ एकसठ हजार लागलेले आहे जोडीची.
मागू द्या, मागू द्या शेठ, मागतो तोच घेतो.
हा हा
मागू द्या, दोन बैल देऊन साठ हजार म्हणताय ते.
चालू आहे, चालू आहे, व्यवहार होणार आहे, होणार आहे. हा पुसेगावचा माल आहे, हिंद केसरी वाल्यांचा माल आहे.
दोन बैल देऊन साठ म्हणताय ते, काळजी करू नका, जाणार आहे तुमचे बैल.
बोला बरं, बोला बोला बोला, बोलल्याने होणार आहे.
चला पासष्ट लावून टाका.
दादा त्यांची अपेक्षा एकाहत्तरची, पासष्ट केलेले आहे त्यांनी, पासष्ट हजार केलेले, एकाहत्तरची त्यांची
एकाहत्तरची मागणी,
अपेक्षा
मागणी झालेली म्हणजे. आणि दुसऱ्या एका गिरायकाने पंच्याऐंशी हजारला मागितले.
पंच्याऐंशी हजारला मागणी.
हा मागू द्या, आपल्याला गिरायक हा देवता समान आहे.
मागू द्या,
किती कमी मागितलं तरी राग नाही.
नाही.
राग म्हणून चाललं तर मग व्यवसाय व्यवहार नाही होणार.
बरोबर आहे.
व्यवहार होणार,
हा असं आहे. आता कसं असतं, ज्याची तिची भावना असती.
भावना असते.
हा चालेल चालेल, कमी मागितलं तुमचं धन्यवाद बी केलं पाहिजे, पण तुमची शेवटची अपेक्षा काय बोलून जा.
काही नाही रे भाऊ, काय करता वर नाही चालू.
बोला बरं.
पैसष्ट चांगले, पैसष्टच्या वर
पैसे एकाहत्तर ऐकले, घेता किती रुपयाला?
नाही. एक यातर एक यातर कुणी येतात एक यातर ऐकले असं म्हणतात, पंचेचाळीस नाही म्हणतात.
अरे वासरपा वासरपा घ्या पुढे घ्या, चला जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. बघा जोडी. चला आज घेणाऱ्याला माल लई स्वस्त आहे. जो म्हणजे आपण दोन पाच हजाराने माल आज म्हणजे बाजाराची इतकी मंदी आलेली आहे, मालच विकत नाही, मग काहीतरी दोन पाच हजार कमी जास्त देणार आहे आपण, गिरायकाला वापस पाठवायचंच नाहीये.
स्वस्त देणार
आता त्यांनी एकाहत्तर हजार केलेले, हा, आणि मी त्यांना एक लाख पाच हजार सांगितलेले.
एकाहत्तर हजार केलेले, एक लाख पाच हजार सांगितले.
हा ह्या जोडीचे फायनल आपण एकाहत्तर हजारला मागणी झाली.
बरं. एक पाच सांगितलं. या जोडीची किंमत एक लाख पाच हजार सांगितलेली सेटनी आणि एकाहत्तर हजारात मागणी झालेली आहे.
आणि सकाळी सकाळी येताना तुम्ही न होते तरी पंच्याऐंशी हजारला मागितले, पंच्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे.
बरं बरं.
आणि एकाहत्तर वाला पण चांगला आहे, पंच्याऐंशी वाला पण चांगला आहे आपल्याला. तसं काही नाही, मागू द्या, कमी मागणारच येतो.
येतो.
आणि आता व्यवहार होणार आहे जोडीचा. चला दादा, काय म्हणणं आहे तुमचे? रावेरवाले,
देऊ द्या.
ते झाले ते सकाळी मागत होते ना पंच्याऐंशी ला, ते आता वापस आलेले.
रावेरवाले काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, आता दिले नाही अजून, व्यवहार होईल.
बरं, काय म्हणणं काय तुमचं?
तर जाऊ दे.
थांब दोन मिनिटं थांब, फक्त नोट घेऊ नको, थांब दोन मिनिटं थांब, फक्त नोट घेऊ नको, दोन मिनिटं
तीन तीन नोटाने काय शोभत नाही तुम्हाला. माणूस तिकडे होता.
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं. हे सकाळी मागत होते पंच्याऐंशी हजारला, ते वापस आलेले. व्यवहार होणार आहे आता जोडीचा, इकडं नाही तर तिकडं.
तिकडे.
बरोबर. बर बाबा, काय म्हणणं आहे तुमचं?
असे जाऊ दे रे, जाऊ दे पुढे वळ, वळ पुढे.
हे बघा, मन मोकळं घ्या, नाहीये असं नाहीये. हा, मालाचं मोल लावा, माझं मोल लावू नका, मालाचं मोल लावा.
बरोबर.
अरे ऐंशीला आणि पंच्याऐंशीला मला भेटले असतील का? तुम्ही कितीही कमी मागितले मला राग नाहीये, पण शेवटी आहे ना शंभरची नोट शंभर मध्येच मोडणार आहे, हे लक्षात ठेवा. पंच्याण्णवला नाही मोडणार. एवढा ठेपा कोणी देणार नाही तुम्हाला. हे वासर तेजीमध्ये दीड लाखाला ऐकले आम्ही असे वासरं. आज लई मंदीचा बाजार आहे आणि मंदीच्या बाजारमध्ये मी गिऱ्हाईकाला वापस करत नाही. बोला बरं मन मोकळं. कोण आहे तुमचा मेन, कोण आहे भाऊ?
नाही ना,
या पुढे या, पुढे या, पुढे या.
सांगले ना पैसा सांग.
दादा मी तुम्हाला एक एक सांगितले, मी तुम्हाला काय बोलतोय, पंच्याऐंशी हजारला तीन जण वासरं मागू राहिले आणि मी एक पाच सांगतो.
ड्रायव्हरचे
ड्रायव्हर म्हणजे माझ्या सासरवाडीकडचे असं आहे का?
रावेरचे. हा हा बर,
तुम्ही बाबा केवढ्याला मागितले ते सांगा.
पाय पायसष्ट.
मागू द्या मागू द्या.
बर,
बरं दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
तुमचं काय दादा म्हणणं आहे तुम्ही सांगा ना. मला सांगा म्हणून घेता.
आमचं सत्तर लोक मन आहे. अरे मग मी तर ते तवांच्या बोललो ना हो.
कशाला सत्तर लोक त्यांचं ऐकत नाही तर आमचंच ऐकणं लावलंय.
गणेश दादा, त्यांनी सत्तर एकाहत्तर केलेले, आपण एक पाच सांगितलेले, पण एक पाच कोणी देत नाही.
घेत नाही.
बरे
सांगा बरं आता चांगलं मन मन पळेनी बटे लोकांना ऐकू द्या.
असं बरं, एक लाख एक हजार
ठेव बरं जरा.
देतो का नाही हे लक्षात घ्या.
ते लय टाइम देईल अजून म्हातारपण व्हायला
कोण ना यांना
बरं जाऊ दे, ते बाकीचं बोलू नका.
बैल आले का हो?
बाबा केवढ्याला घेता मनापासून जाऊ द्या.
तुम्ही सांगा, मनापासून सांगा तुम्ही.
नव्वद नव्वदला घेशाल का तुम्ही? जाऊ द्या बाकीचं. नव्वदला घेशाल का?
दादा काही बी बोलू नका.
जाऊ द्या हो, थांबा पाहू आता.
हॅलो,
नव्वदला घेता का
हे नव्वदला आणि पंच्याण्णवला द्यायला परवडत नाही दादा.
हा ते नाही म्हणताय तुम्ही काय?
तुम्ही? नव्वदला घेशाल का?
तुम्ही ना
आम्ही पंच्याहत्तर ला घेऊ.
नव्वदला घेशाल का ते जाऊ द्या. मी नोटला घेतो, ताप मारतो.
आवडला लय मुद्दा
मी काय सांगतो, मालक जाऊ द्या. मी काय बोललो तुम्हाला?
बर मी लाव नाव त्याचं काहीतरी आहे रे.
नव्वदला मी देत नाही, मागू द्या, काही हरकत नाही. कमी मागणारा मला आवडतो, काही हरकत नाही.
तुम्ही घेता का नव्वदला?
हे तुम्ही ना दोन मिनिट ऐकून घ्या. एखादी दलाल गुतला तुम्ही सव्वा लाखाला बी घेशाल. मी गण जीव पटकतोय, तुम्हाला द्यायला तयार आहे.
दोन मिनिटांना लावतो.
पण तुम्हाला असं वाटतं आता तुम्ही ना म्हशीचं दूध घेताय आणि गाईचं दूध देताय, गायचं दूधचा रेट देताय असं सांगतो तुम्हाला, मोकळं सांगतोय. हा मोकळं सांगतोय. अरे क्वालिटी आहे ना, क्वालिटी त्यांची अपेक्षा मास्तर आज सोडी द्या, त्यांची अपेक्षा एकदम जवळ आलेली आहे.
घेता?
बरोबर.
आता ते सर्वांचं म्हणणं आहे नव्वद हजारला व्यवहार करा.
बरं.
आपण एक लाख एक हजार सांगितलं.
एक लाख एक हजार.
हा, सर्वांचं म्हणणं आहे नव्वदला व्यवहार करा. आता म्हणजे त्यांचा सल्ला चालू आहे, हो आता काय होतं तर फायनल आपण एक लाख एक हजार सांगितले, पण आपल्याला एक लाख एक हजार कोणी देत नाही.
बरं. ठीक आहे. देत नाही.
इकडे तिकडे करून व्यवहार होणार आहे. व्यवहार होणार म्हणजे होणार शंभर टक्के.
ऐंशी पर्यंत
नाही नाही
ब्रेक आलेला आहे आणि ब्रेक हा आलाच पाहिजे.
ब्रेक आले.
ब्रेक के बाद बोलेंगे.
मित्रांनो, जोडी बघू शकता आपण, जोडी एक नंबर जोडी नाही.
आता देवाला काय झालं? हा मागू द्या ना,
तुमचं मन नाही का द्यायचं?
द्यायचं गण मन आहे.
मग
जाऊ दे, ऐंशी देशे काय आले रिकामं काम करा.
बापरे, नव्वदले मागितलं ना ऐंशीले.
नाही नाही, मी सांगा ते नव्वद, तुम्ही काही सांगा, ते गिऱ्हाईक आहेत लांब ना.
हा ठीक आहे ठीक आहे दादा, पहिले नव्वद केले आणि मग ऐंशी केले, मागू द्या. म्हणजे याचा अर्थ तुम्ही सोडणार आहे गिरेक.
नाही, सोडायचा नाही विषय, फक्त ते सांगितलं सल्ला दिला.
त्यातले दुसरा बिदी टाकसू मी तर दहा मिनिटं फक्त.
अण्णा हे बा, आपले भेटी जातील, आपले भेटी जातील, या लांब नाही.
नाही रे, दोन दोन हप्ता त्यासले बी वापस झाडा मी.
पटना तोच म्हणतो आमना पैसे तसं म्हणतो.
हा ना,
त्यांनी देऊ देऊन देऊन टाक.
नाही नाही, तुम्हाला द्यायचे, तुमची नोट आहे, तुमची नोट आहे, तुम्हाला द्यायचे.
नाही द्या, ते घेतात घेऊ दे ना.
तुमचं काय म्हणणं आहे?
आपला पंच्याहत्तर म्हणून.
नाही रे थांबना, थांब थांबाव.
हा बरं, हे घ्या, हे घ्या, दोन मिनिटं दोन मिनिटं, धन्यवाद. ही तुमची नोट घ्या, काही हरकत नाही. यांची नोट वापस दिली. आता एकाचा व्यवहार चालू आहे. द्या मास्तर नोट. बोला थोडंफार, बोला थोडंफार.
ऐंशीले ऐंशीले त्या बोली नाही राहत, मीच बोललो ते
नाही, काय बोलावं,
बरं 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 बरं, बोला ना, बोला बरं.
ऐंशीले नाही नाही बोल दिद्या तुम्ही फक्त.
जाऊ दे, म्हणे ना मी गाडाच नाही, बोला तर खरी.
नाही ना, असं बोलले नाही.
एवढं बेव नका ना, एवढं बेव नका ना,
अरे
बोलायला लावलं तर पंच्याहत्तरच होतील मग.
हा, असं असते,
असं आहे ते.
बोला ना, आठेच बोला.
काय बोला देसाल का पंच्याहत्तरला? बोला बोला का मग
उलट नाही बोला ना आपले बी. जे मागे ना ते सांगतो आपण.
बरं कवडाले तर फायनल
ऐंशीले ऐंशीले
पंच्याण्णवले, पंच्याण्णवले.
नाही, ऐंशीले ऐंशीले
सरका जरा दोन मिनिटं, दोन मिनिटं सरका.
ऐंशीले ऐंशीले आई नोट लगेच तापमान पैसा नाही.
बरं लेतच कवडाले. बरं किती रुपयाला घेता?
अरे नाही बोलणार भाऊ, काय सांगा तुमल्या ते तुमल्या वाटणं काय बी बोलत का नाही भाऊ.
बस ते ना वर नाही काही.
हा, त्यांना त्यांनावर एक रुपया बी नाही झाला तेच नाही, तेच ना रुपया बी नाही झाला ना, खरं सांगत.
बोला बस, एक शब्द बोला,
हा, एक शब्द नाही, एक शब्द उचल नाही द्या.
एक शब्द बोला फक्त.
एक्क्याऐंशी हजार रुपये बस बस, बरोबर आहे का भाऊ? बोलणार नाही द्या, बोलणार नाही सर, एक शब्द बोलणार सांगा.
बोला बरं. अरे दादा, मी चहा पिसन म्हणून तवेस पंच्याऐंशीले मागेले तेसले.
अरे कसाले हळद ना काढसाठी लगन मोडतोस तुम्ही.
या एक्क्याऐंशीला मागितलेत म्हणे, या त्र्याऐंशी हजार रुपये. तुम्ही चांगला वाटणार तर द्या, नाही तर तेच नोट टेस्ट ना ताबा मध्ये म्हणजे तुम्ही हात सोडी दिता. तुमले पटणं तर द्या, नाही तर जा भाऊ तुम्ही तिकडे त्या इकडे.
अरे घ्या, जवळ जवळ करून घ्या करा.
बरं नव्याण्णव हजार.
नाही एक रुपया
द्या हो शेठ, दे धनी भाऊ.
काढत नाही, घाबरू नका.
जाऊ.
अरे थांबा ना तुम्ही जरा.
नाही ना, मग तुम्ही ऐकले तर नाही, तुम्ही
अरे तुम्ही थांबिल्या.
नाही नाही
जर ऐकले तर आधी
अरे दोन मिनिटं गोरे
नाही
काय सांगा तुम्ही.
त्यांना द्यायचे जे.
नाही रे बोलता, जाऊ दे, आम्हाला दुसरं पाहू दे. काय तुमच्या नांदी लागायला पुरत नाही.
अरे तुम्ही गाडा ना हो, काय तुम्ही बी यार थांब ना भाऊ.
अरे घ्या वासरे घ्या.
अरे काय आला दिया दिया.
बरं ब्याण्णव हजार.
हा हा
बरं एक्क्याण्णव हजार.
जसे होतील त्या तर सांगेल कानात तसे.
एक्क्याण्णव हजार.
तुम्ही बी काय
व्यवहार तुमचा जे तुम्ही शिजवलेले तुम्ही खा बरं. तुम्हाला राईस प्लेट वाढलेली आहे.
तुम्ही देणारच नाही, मला समजून गेलं.
जाऊ दे हा, बर का दी दे मला.
हा तुम्ही पीठ पाडणारा माणसं आहे.
अरे दे ना भाऊ, काय आले यार.
असं मी का बरं देणार नाही?
मग मग हा
अरे मी तर तुमच्या पुढं माग पुढं मागं फिरतोय, देणार का बरं नाही? मी तर गंध यायला तयार आहे.
अरे हवा असं.
दोन मिनिटं मास्तर, दोन मिनिटं फक्त.
हा ते बी लावणं ठेवा ना, मला लावणं ठेवा.
हा असं चुकीचं आहे.
हा ते त्या काम करू द्या ना, आम्हाला करू द्या.
त्यांचा एकच एक
दोन जण कशाले सवत.
द्या मोठी नोट द्या गावातून
पक्के करा. आता मोठी कशाले, लहानी बी काम करते.
जा पंच्याऐंशी हजार रुपयाला द्या.
दादा पंच्याऐंशी केलेले, नव्वद.
नाही नाही आता नाही नाही देऊन टाक हो. अरे हो तुमले बी काय समजा तिथं जा ना तुम्ही बी.
देत आणि दो.
एक लाख एक हजार.
यांची मुलाखत घे रे आकाश,
एक लाख एक हजार. दादा फक्त पंच्याऐंशी हजारला दिलेले.
जा तुम्ही पुढे जा बाबा.
फक्त पंच्याऐंशी हजारला थाप आहे.
एक लाख एक हजारची थाप आहे. मी सांगितलं होतं ना गिरायकाला वापस नाही.
घेणार कोण आहे?
बरोबर बरोबर आहे.
चला नाव सांगा.
घेणार घेणार तिकडे इकडे जाणार भाऊ तुम्ही.
चला इकडे या.
जरा या इकडं.
चला चला
हा ना,
मित्रांनो, फक्त पंच्याऐंशी हजाराला दिली जोडी.
यावलवाले, यावलवाले नाव सांगा तुमचं.
बरं झालं हे बाबा.
इकडे करा, इथं इथं धरायचं, इथं असं तोंड करायचं समोर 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 समोर. सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं होतं आणि आपण जोडी देणार होतो.
बरोबर बरोबर.
फक्त पंच्याऐंशी ला दिले.
फक्त बरोबर, फक्त पंच्याऐंशी दिली.
हा एक लाख एक हजारची थाप आहे.
थाप आहे.
दादा मान्य आहे का? दादा मान्य आहे का? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
घेणारे एकदम खुश राहा. ही जोडीचा व्यवहार कमीत कमी अर्धा तास चाललेला आहे.
बरोबर आहे.
किती?
अर्धा तास.
एक लाख एकवीस सांगितले होते आणि आपण नव्वद लाच दिले असते.
बरोबर.
सकाळी पंच्याऐंशी हजारला मागितले होते, पण गिरायकाला आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
माझं नाव बदनाम करू नका. मी व्यवहार करून दिला बुवा.
भाऊनी केला असं नका म्हणा.
दादा मी कुठे बोलतोय काही?
हा, घेणार
दिले दिले.
दिले दिले.
घेणार.
हा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा. सदाशिव सोमा नेमाने.
वासर सारखे धरा.
सदाशिव सोमा नेमाने. कोण गावचे आपण? मुंदरवाडी. मुंदडवाडी. कुठं आलं? हा, रावेर तालुका. रावेर तालुका.
रावेर तालुक्याहून आले होते,
हा,
हे बाबा
आपण वापस पाठवत नाही.
नाही.
पाठवत नाही.
सदाशिव
आपण आयुर्वाडीचे.
सांगा ना,
सदाशिव सोमा नेमाने. सोमा नेमाने.
सदाशिव सोमा नेमाने
मान्य माने.
नेमाने. हा,
म्हणजे ते ते नेमकंच म्हणून आलते
नेमकंच म्हणून आलते.
नेमकं लागला
आणि त्यांचा नेम इथंच होता,
लागला.
बरोबर.
त्यांनी नेम बरोबर काढला.
बरोबर. आपलं नाव?
बरं ठीक आहे, तुमचं नाव सांगा बाबा.
माझं नाव गुमन आहे.
हा, गुमस्ते आहे का?
गुमन गुमन गुमान.
गुमन
गुमन.
गुमन.
म्हणजे सर्वांना गुमन.
हा
चला काही ठीक आहे, काही हरकत नाही. दिली गाडी एक्सप्रेस सुटलेली आहे आणि दिलेली आहे, ताप मारलेली आहे. घेणारा खुश राहायला पाहिजे. जाऊ द्या आपलं काही होऊ द्या, पण आपल्या नावावर आल्यावर
हा,
वापस नाही.
वापस नाही.
वापस नाही. दिले दिले सर्व तसंच असतं. चला.
द्या पैसे द्या, चला वीस हजार.